नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात आतापर्यंत एकूण अकरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणानं महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. या प्रकरणातील आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे होत गेलेत. या प्रकरणात पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. आता महिला बालकल्याण अहवालातून सुपेकर यांच्यावर कारवाई न करणं गंभीर असल्याचं निरीक्षण नोंदवलंय. महिला आणि बालकांचे हक्क आणि कल्याण समितीनं पुणे येथील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाच्या अनुषंगानं राज्यात महिलांवरील अत्याचार तसेच हुंडाबळी प्रकरणाबाबतचा पहिला अहवाल विधानसभेत शुक्रवारी सादर केला. आमदार मोनिका राजळे यांच्या अध्यक्षतेखाली हा अहवाल सादर करण्यात आला. या अहवालात हगवणे प्रकरणातील तपासाचे निष्कर्ष, यातील आरोपींना शिक्षा आणि पीडितेच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासह राज्यातील यंत्रणा आणि व्यवस्थेच्या अंमलबजावणीतील त्रुटी आणि त्यावरील उपाययोजना शिफारसी आहेत. या शिफारसींमध्ये तत्कालीन पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांची चौकशी करावी, ते दोषी आढळल्यास त्यांना निलंबित करून गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांच्या पत्नीच्या खात्यात रुखवताच्या निमित्तानं हुंड्याचे पैसे हस्तांतरित झाल्याचं दिसून येत असल्यानं त्यांनाही या प्रकरणात सहआरोपी करण्याची कार्यवाही शिफारसही करण्यात आली आहे. आता यामुळे सुपेकर यांच्या हगवणे प्रकरणामुळे अडचणी वाढल्या आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.